नमस्कार, मी Vijaya Waman. भाजपला अजूनही कमीत कमी 10 वेळेस विचार करावा लागेल. मराठा असलेले एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद नाकारणं एवढं सहज सोपं नक्कीच नसणार आहे आणि त्यासाठीच हायकमांडला विचार करावा लागेल. एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट करत मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडत गुगली टाकली. मुख्यमंत्री कोणाला करायचंय त्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी घ्यावा. तो जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल असं एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलं. पण तिथेच खरी भाजपची कोंडी झाली. आपण 2.5 वर्षाच्या कार्यकाळात जे काम केलं त्यासाठी समाधानी असल्याचं सांगितलं. दुसरीकडे त्यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडल्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग मोकळा झाला असला तरी त्यांच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्क लावले जातात. कोणी याला राजकीय मुसद्दीगिरी म्हणतंय तर कोणी भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हणतंय. नेमकं घडलंय काय? एकनाथ शिंदे यांनी हा निर्णय घेऊन काय साध्य केलंय? उद्धव ठाकरेंपेक्षा ते कसे उजवे ठरलेत याची चर्चा या व्हिडिओत करणार आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आता आठवडा उलटत आला तरी महायुतीचा मुख्यमंत्री ठरत नसल्यानं यामागे एकनाथ शिंदे यांची पुन्हा मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा असल्याचं बोललं जात होतं. यामुळेच मुख्यमंत्री व एकंदर मंत्रिमंडळ गठीत होत नसल्याचं चित्र सध्या दिसतंय. परंतु 3 ते 4 दिवसांच्या बैठकींच्या सत्रानंतर अखेर शिंदे यांनी आपल्याला मोदी व शहा यांचा निर्णय मान्य असेल, त्यांनी निर्णय घ्यावा, आपण पाठिंबा द्यायला तयार असल्याचं सांगत अखेर मुख्यमंत्री पदावरील दावा सोडला. परंतु दावा सोडताना त्यांनी अन्य कुठलीही अट घातलेली नाहीये. बिनशर्त पद्धतीने त्यांनी भाजपच्या नेतृत्वाला निर्णय घेण्याचे आवाहन केले आणि या सर्व घडामोडींमुळे एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे यांच्या राजकीय निर्णयांची तुलना होऊ लागली. आपल्या सर्वांना माहितीच आहे, मुख्यमंत्री पदावरूनच उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबत काडीमोड घेत काँग्रेस व राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन केलं. भाजपनं अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घेण्याचा शब्द देऊनही तो पूर्ण न केल्यानं अखेर 2019 मध्ये ठाकरेंनी ऐतिहासिक निर्णय घेत आघाडीचं सरकार आणलं. त्यावेळी ठाकरे मुख्यमंत्री पदावर अडून बसल्यानंच युती तुटल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला. आता देखील शिंदे यांच्याकडे विधानसभेच्या 57 जागा आहेत. महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवला तर एकनाथ शिंदे यांच्याकडे कमी जागा असूनही त्यांच्या पक्षाला मुख्यमंत्रीपदाची संधी देता येऊ शकते अशी चर्चा सुरू झाली होती. सुरुवातीला शिंदेंनीही पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी जोर लावला. शिंदे सेनेच्या खासदारांनी दिल्लीत गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली, लॉबिंग केलं होतं. परंतु जास्त ताणलं तर तुटेल म्हणून खुद्द एकनाथ शिंदे यांनीच पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री पदावरील दावा सोडत मोदी व शहा यांचा निर्णय अंतिम असल्याचं सांगितलं. या निर्णयामुळे शिंदे हे उद्धव ठाकरेंपेक्षा नक्कीच उजवे ठरले. पहिला मुद्दा म्हणजे सुरुवातीला बंडानंतर अपेक्षा नसतानाही एकनाथ शिंदे यांना तब्बल 2.5 वर्ष मुख्यमंत्री बनवून भाजप श्रेष्ठींनी धक्कातंत्र वापरलं. अनपेक्षितपणे मुख्यमंत्रीपद मिळाल्यानं शिंदेंनी त्याचा पुरेपूर वापर करत पक्ष संघटना मजबूत केली. पक्षाचा विस्तार करत ग्रामपंचायतीपासून तर विधानसभेपर्यंत सर्वच निवडणुकांमध्ये यश मिळवलं. शिवाय आपल्या कार्यकाळात त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण कामे मार्गी लावली. उद्धव ठाकरेंपेक्षा आपण कसे वेगळे हे त्यांनी त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळात सिद्ध करून दाखवलंय. याची पावती म्हणून महायुतीला लोकसभेत अपयश मिळाले असले तरी विधानसभा निवडणुकीत त्यांनी चांगले कमबॅक केलेलं दिसलं. शिंदेंनी 57 आमदार निवडून आणत आपणच खरी शिवसेना असल्याचं सिद्ध केलं. आता मुख्यमंत्री पदाचा दावा सोडून ते भाजप हायकमांडच्या गुडविलमध्ये तर आहेतच, शिवाय केंद्रात व राज्यातही जास्तीची मंत्रिपदं पदरी पाडून घेणं त्यांना सोपं होणार आहे. मुद्दा दुसरा, पुढील वर्षी मुंबई, ठाणे या महत्वाकांक्षी असणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार. या शिंदेंना आपल्या पक्षाची व स्वतःची ताकद सिद्ध करावी लागणार आहे. शिंदे यांचे मुंबईत 6 आमदार आहेत, तर उद्धव सेनेकडे मुंबईमध्ये 10 आमदार आहेत. त्यामुळे मुंबईपुरतं बोलायचं झाल्यास शिंदेकडे तुलनेत कमी आमदार असल्यानं ताकदही कमी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदावरील दावेदारी ढिली करून शिंदे मुंबई व ठाण्यासारख्या महत्त्वाच्या महापालिकांवरती आपला महापौर बसवू शकतात. महानगरपालिका निवडणुकीतही भाजपसोबत युती कायम ठेवून पक्षाला अधिक मजबूत करण्याची रणनीती शिंदेंची असू शकते. त्यामुळे आता न मिळू शकणाऱ्या मुख्यमंत्री पदासाठी जास्त घासाघीस न करता मिळाले तर मिळाले, अन्यथा पुढील निवडणुकींची तयारी सुरू करण्याकडे शिंदेंचा कल आहे. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे राज्यात मुख्यमंत्री पदावरील दावा सोडल्यामुळे शिंदे स्वतः उपमुख्यमंत्री होण्यापेक्षा मुलगा श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्री करून राजकारणात एक महत्त्वपूर्ण स्थान देऊन त्याचे राजकीय महत्त्व वाढवू शकतात. तसेच स्वतः रिमोट कंट्रोलने सत्तेच्या बाहेर राहून पक्ष संघटनेचं काम करू शकतात. काहींच्या मते शिंदे यांना केंद्रीय मंत्रिमंडळातही एखादं महत्त्वाचं खातं देऊन त्यांना दिल्लीत बोलावले जाऊ शकते, परंतु ही शक्यता शिंदे यांच्या निकटवर्तीयांकडून खोडून काढण्यात आली. शिंदे यांना दिल्लीचे राजकारण रुचणार नाही, ते राज्यातच राहतील असा अंदाजही काहींकडून वर्तवण्यात आलाय. मुद्दा नंबर 4, सरकार स्थापनेत शिवसेनेकडून कोणत्याही प्रकारची आडकाठी येणार नाही असं शिंदे यांनी आधीच जाहीर केलंय. जो निर्णय भाजपचे श्रेष्ठी घेतील तो आम्हाला मान्य असेल असंही शिंदे यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची 2.5 वर्ष संधी मिळाली त्यात आपण समाधानी असल्याचं शिंदेंनी मोदी व शहा यांच्या दृष्टीने आपली इमेज चांगली ठेवण्याचं असं सांगून प्रयत्न केलाय. शिंदे यांच्या या निर्णयामुळे काही चमत्कार झालाच तर मोदी व शहा पुन्हा एकदा धक्कातंत्राचा वापर करून शिंदे यांनाच मुख्यमंत्री पहिले 2.5 वर्ष बनवून नंतरचे 2.5 वर्ष भाजपला मुख्यमंत्री करू शकतात अशीही एक शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदासाठी जास्त दबाव न टाकता महायुतीत एक मुसद्दी व संयमी नेता म्हणून आपली इमेज तयार केली आहे. त्यामुळे पुढील काळात त्यांना भाजपकडूनही काही ॲडव्हान्टेज मिळतोय का हे पाहण्यासारखं. पण तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदेंना सहजासहजी मुख्यमंत्री पदावरून काढणं, त्यांच्या जागी फडणवीसांना रिप्लेस करणं भाजपला सोपं जाणार आहे? माझा अंदाज नाही. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करा. जय महाराष्ट्र.